हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी अगदी 2 मिनिटात ग्लो कसा आणायचा ते सांगत आहे. जेव्हा आपण पार्टीसाठी जातो त्यावेळेस आपल्याला फेशियल करण्यासाठी वेळ नसतो, फास्ट आणि लवकर आपल्याला चमकदार दिसायचं असते. त्यामुळेच आज मी तुम्हाला 2 मिनिटाची होम रेमेडी दाखवणार आहे आणि ग्लो कसा आणायचा ते तुम्हाला दाखवत आहे. तर हे पहा व्ह्युअर्स, या ठिकाणी मी दूध घेतलेले आहे आणि मध घेतलेला आहे. मध हा मी पतंजलीचा घेतलेला आहे, परंतु आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. फक्त 2 इन्ग्रेडियंट्स वापरून इन्स्टंट फेस जेल करणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूयात. इथे मी दूध घेतले आहे. हे दूध आपण साधारण 1 चमचा घ्यायचे आहे. अशा प्रकारे 1 चमचा दूध मी इथे घेतलेले आहे. आता यामध्ये आपण मध टाकूयात. मध देखील 1 चमचा घ्यायचे आहे. अशा प्रकारे ते या दुधामध्ये मिक्स करायचे आहे. हे पहा मैत्रिणींनो, आता आपण जे मध आणि दूध घेतले होते त्याचा कलर बदललेला आहे. या मिश्रणाला हलकासा गोल्डन असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे मैत्रिणींनो हे आपले जेल तयार झाले आहे, इन्स्टंट जेल. ह्या इन्स्टंट जेलमुळे आपल्या चेहऱ्याला instant Glow येणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपले instant Glow जेल तयार झाले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला स्किन केअर चे प्रोडक्ट आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज नवनवीन व्हिडिओज उपलब्ध करून घ्या. धन्यवाद.